Hello student, welcome back to my channel Fun Learning with Vanshri. तर आज आपण बघणार आहोत इयत्ता सातवीचं इतिहास आणि नागरिक शास्त्र. त्यातलं तिसरा पाठ आहे. पाठाचं नाव आहे धार्मिक समन्वय. आता बघा, धार्मिक समन्वय हा पाठ आपण आज शिकूया. भाषा आणि धर्म यांची विविधता हे भारतीय समाजाचे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे. या वैशिष्ट्यांची दखल घेऊन भारतीय संविधानाने सर्व धर्म समभावाचे तत्त्व स्वीकारले आहे. बघा, पाठाच्या सुरुवातीलाच काय सांगितले की भाषा आणि धर्म याची विविधता. आपल्या भारतामध्ये इतके प्रांत आहेत, इतके राज्य आहेत आणि प्रत्येक राज्यामध्ये आपण बघतो की प्रत्येक राज्याची जी भाषा आहे ही वेगळी आहे आणि आपल्या भारतामध्ये वेगवेगळे धर्मसुद्धा दिसून येतात. तर या दोन्ही गोष्टींची दखल घेऊन भारतीय संविधानाने काय केलेलं आहे की सर्व धर्म समभाव, आपले सगळे धर्म हे सारखे आहेत हे तत्त्व स्वीकारलं आहे. मध्ययुगीन भारतातील समाज जीवनामध्येही या तत्त्वाच्या आधारे धार्मिक समन्वयाचे प्रयत्न झाले होते. या प्रयत्नापैकी भक्ती चळवळ, शीख धर्म आणि सुफी पंथ यांचे आपल्या समाजात एक वैशिष्ट्यपूर्ण स्थान आहे. बघा, जेव्हा मध्ययुगीन भारतामध्ये आपल्याला माहिती आहे की वैदिक काळामध्ये वेगळ्या पद्धतीने गोष्टी असायच्या. मध्ययुगीन काळामध्ये भारतातील जो समाज समाज जीवन होतं त्यामध्ये काय दिसून येते की धार्मिक समन्वय, धर्म, प्रत्येक वेगवेगळे धर्म आहे त्यांच्यामध्ये कशी समता राखता येईल या गोष्टीकडे जास्त लक्ष देऊन ते राखण्याचा प्रयत्न करण्यात आलं होतं. या प्रयत्नांपैकी काही भक्ती चळवळ आहे, शीख धर्म आहे आणि सुफी पंथ, हे जे तीन धर्म, तीन आपण म्हणूया पंथ म्हणूया किंवा समुदाय म्हणूया, यांनी समाज यांचं समाजामध्ये खूप असं वैशिष्ट्यपूर्ण स्थान होतं, खूप मोठा असा रोल होता त्यांचा तिथे तेव्हा. त्यानंतर सांगितलेलं आहे की भारताच्या निरनिराळ्या प्रदेशांमध्ये या विविध विचारधारा निर्माण झाल्यात. त्यांनी ईश्वरभक्तीबरोबरच धार्मिक आणि सांप्रदायिक समन्वयावर भर दिला. या संबंधाची माहिती आपण या पाठात घेणार आहोत. काय सांगितले की भारताच्या निरनिराळ्या प्रदेशांमध्ये, आता आपण आधीच बोललेलो आहोत की भारतामध्ये वेगवेगळे राज्य होते आणि प्रत्येक राज्यांमध्ये वेगवेगळ्या विचारधारा होत्या, वेगवेगळे विचाराची लोकं होती आणि त्यावेळेस ईश्वर भक्तीबरोबरच धार्मिक आणि सांप्रदायिक समन्वय, ईश्वर भक्ती करायचीच आहे पण ईश्वर भक्तीबरोबर लोकांमध्ये एकमेकांच्या धर्मांबद्दल आदराची भावना, संप्रदायाबद्दल आदराची भावना ही निर्माण कशी होईल यावर जास्त प्रयत्न केला होता आणि याचबद्दल आपण या पाठात शिकणार आहोत.
बघा, भारतीय धर्मजीवनात प्रारंभिक कर्मकांड आणि ब्रह्मज्ञान यांच्यावर विशेष भर होता. मध्ययुगात हे दोन्ही मार्ग मागे पडून भक्ती मार्गास महत्त्व आले. भारतीय धर्मजीवन म्हणजे जेव्हा वैदिक काळामध्ये आपण बघतो की कर्मकांड दिसायचे, म्हणजे जे ऋषीमुनी असायचे ते यज्ञ करायचे, वेगवेगळे कर्मकांड चालायचे आणि त्यावेळेस जी भाषा जास्तीत जास्त वापरल्या जायची ती असायची संस्कृत भाषा. आणि संस्कृत भाषा ही सामान्य लोकांना समजण्यास अवघड असायची. ठीक आहे. आणि मग हे दोन्ही ह्या गोष्टी मागे पडून मध्ययुगीन भारत जेव्हा किंवा मध्ययुगामध्ये जेव्हा भारत आला तेव्हा सर्वात जास्त महत्त्व कशाला मिळालेलं आहे तर भक्ती मार्गास महत्त्व मिळालं. म्हणजे भक्ती करणे, फक्त ईश्वराची भक्ती करणे जे आपण आज पण करतो. या मार्गात अधिकार भेदांचे फाजील महत्त्व नसल्याने धार्मिक समन्वयाला आणखी चालना मिळाली. जसं सुरुवातीला अधिकार असायचे की याने हेच काम करायचं आहे, ज्याला आपण म्हणत असतो की आता जसं ब्राह्मणाचा मुलगा असेल तर तोच पूजा करणार, ब्राह्मण किंवा ब्राह्मणाचा मुलगा तोच पूजा करणार, इतर लोकांना पूजा करण्याचा अधिकार नाही किंवा कुठलीही पूजाविधी करण्याचा अधिकार नाही. त्याचप्रमाणे त्या गोष्टी त्यावेळेस होत्या. पण मध्ययुगीन भारतामध्ये मध्ययुग जेव्हा आला तेव्हा ह्या गोष्टी कुठेतरी मागे पडत गेल्या. आता बघा इथे काय सांगितलेलं आहे की भक्तिपंथांचे वेगवेगळे आविष्कार आढळून येतात. या पंथाने संस्कृत भाषेऐवजी सर्वसामान्यांच्या भाषांचा अवलंब केला. आता हे लोकांपर्यंत का पोहोचले? कारण त्यांनी संस्कृत भाषेचा अवलंब न करता जे कॉमन लोक आहे, जे सामान्य लोक जी भाषा बोलतात त्या भाषेचा अवलंब केला, कारण जेणेकरून ते लोकांपर्यंत पोहोचू शकतील. आणि याचमुळे भाषांच्या विकासासाठी या धार्मिक चळवळींचा हातभार लागला. आता आपण बघूया भक्ती चळवळ. पहिली चळवळ होती भक्ती चळवळ. भक्ती चळवळीचा उगम दक्षिण भारतात झाल्याचे मानण्यात येते. या उग या भागात नायनार आणि अळवार या भक्ती चळवळी उदयास आल्या. आता सांगितले की भक्ती चळवळ भक्ती चळवळीचा जो उगम आहे ते कुठल्या भागात झालेले आहे तर भारताच्या दक्षिण भागामध्ये, म्हणजे साऊथ इंडियामध्ये आपण म्हणूया, दक्षिण भागामध्ये झालं. तेव्हा दोन भक्ती चळवळी उदयास आले, एक होते नायनार आणि अळवार. म्हणजे दोन टाईपचे लोक होते की जे हे याला मानायचे, एक अळवार आणि दुसरा होता नायनार. नायनार हे शिवभक्त तर अळवार हे विष्णुभक्त होते. आता आपल्याला समजलेलं आहे की नायनार जे लोक होते ते कुणाची भक्ती करायचे तर ते शिवाची भक्ती करायचे, शंकराची भक्ती करायचे. तर अळवार जे लोक होते ते विष्णू भक्त होते. आणि शिव आणि विष्णू एकच आहेत असे मानून त्यांच्यामध्ये समन्वय करण्याचे प्रयत्न झाले. म्हणजे या दोन देवांच्या भक्तीमध्ये समुदाय हा विभागला गेला होता, पण काही कालांतराने हे दोन्ही देव एकच आहे अशी सुद्धा समजूत काढण्यात आली लोकांची. आणि अर्धा भाग विष्णूचा आहे तर अर्धा भाग शिवाचा आहे असं दाखवून हरिहर या स्वरूपातील मूर्तीही मोठ्या प्रमाणात निर्माण करण्यात आल्या. तर त्या काळामध्ये शंकर आणि विष्णू हे दोन्ही देव एकच आहेत, अर्धा भाग त्या देवाचा आहे तर अर्धा भाग या देवाचा आहे असंच लोकांना सांगून हरिहर म्हणून हरिहर या स्वरूपातील मूर्तीही त्या काळात तयार करण्यात आल्या होत्या. नंतर सांगितलेलं आहे की या भक्ती चळवळीमध्ये समाजाच्या सर्व स्तरांमधील लोक, म्हणजे समाजातील सर्व स्तरातील कुणीही उच्च नीच हे स्तर न जाणता सगळ्या स्तरातील लोक सहभागी झाले होते. ईश्वर प्रेम, माणुसकी, भूतदया, करुणा इत्यादी मूल्यांची शिकवण त्यांनी दिली. तर या समुदायामध्ये काय शिकवण देण्यात येत होती की ईश्वर प्रेम करणे म्हणजे ईश्वरावर प्रेम करणे, माणुसकी माणसांवर प्रेम करणे, भूतदया म्हणजे प्राण्यांबद्दल दया बाळगणे, करुणा दया असणे आपल्या आपल्या मनामध्ये इत्यादी मूल्यांची शिकवण त्यांनी दिली. दक्षिण भारतात रामानुज आणि इतर आचार्यांनी भक्ती चळवळीचा पाया भक्कम केला. तर अनेक संत पण होऊन गेले त्यावेळेस, जसे रामानुज आणि इतर आचार्य होते. त्यांनी काय सांगितलं की भक्ती करा, भक्ती करा, कुणाची भक्ती करा, ईश्वराची भक्ती करा. जेव्हा व्यक्ती ईश्वराची भक्ती करतो तेव्हा तो सन्मार्गाने चालत असतो, म्हणून त्यावेळेस हे असं सांगण्यात येत होतं. ईश्वर सर्वांसाठी आहे, ईश्वर भेदभाव करत नाही असे त्यांनी सांगितले. तर रामानुज आणि इतर आचार्यांनी काय शिकवण दिली की ईश्वर हा सर्वांसाठी आहे, ईश्वर कधीही भेदभाव करत नाही अशी शिकवण लोकांना दिली आणि लोकांना ते पटलं सुद्धा. उत्तर भारतातही रामानुजा रामानुजांच्या शिकवणुकीचा मोठा प्रभाव पडला. बघा, आतापर्यंत आपण दक्षिण भारतात बघत होतो, पण दक्षिण भारतासोबतच उत्तर भारतामध्ये सुद्धा रामानुज जे होते त्यांच्या शिकवणुकीचा परिणाम पडलेला होता. लोकां लोक त्यांना मानायला लागले होते, लोक त्यांची शिकवण ऐकत होते आणि स्वतःमध्ये काय म्हणतात बदल घडवून आणत होते. उत्तर भारतात संत रामानंद यांनी भक्तीचे महत्त्व सांगितले. आता उत्तर भारतामध्ये संत रामानंद होऊन गेले, त्यांनी काय सांगितलेलं आहे, भक्तीचे महत्त्व सांगितले की भक्ती ही किती महत्त्वाची आहे. आपण जेव्हा ईश्वराची भक्ती करतो तेव्हा आपल्याला जे आत्मिक समाधान मिळते ते किती महत्त्वाचं आहे हे त्यांनी लोकांना पटवून दिलं, त्यांना शिकवण दिली. नंतर होते संत कबीर, हे भक्ती चळवळीतील एक विख्यात संत होत. तुम्ही हिंदीच्या पुस्तकांमध्ये सुद्धा आपल्याला संत कबीरांचे दोहे वगैरे असतात, त्याच्यामधून संत कबीरांनी सुद्धा रामानंदांबरोबर त्यांनी सुद्धा शिकवण दिली लोकांना. आणि त्यांनी काय सांगितलं की तीर्थक्षेत्रे, व्रते, मूर्तीपूजा यांना त्यांनी महत्त्व दिले नाही. संत कबीरांनी तीर्थक्षेत्र जे असायचे की प्रत्येक आपल्याकडे असं असतं की या तीर्थक्षेत्राला आपण गेलंच पाहिजे, त्या तीर्थक्षेत्राला आपण गेलोच पाहिजे, तरच आपली पूजा ही सफल होते किंवा आपण परमेश्वरांपर्यंत जाऊन भेटतोय. तर त्यांनी ह्या सगळ्या गोष्टींचं काय केलेलं आहे, त्या गोष्टीला नकार दिलेला आहे की तीर्थक्षेत्र, व्रते करणे, मूर्तीपूजा करणे यांना महत्त्व त्यांनी दिलं नाही. त्यांनी सत्यालाच ईश्वर मानलं, म्हणजे सत्य वागणे, सत्य बोलणे याच गोष्टीला त्यांनी ईश्वर मानलेलं आहे असं इथं सांगितलंय.
सर्व मानव एक आहेत अशी शिकवण त्यांनी दिली. जातीभेद, पंथभेद, धर्मभेद मानले नाहीत. त्यांना हिंदू मुस्लिमांचे ऐक्य साधायचे होते. बघा, त्यावेळेस दोन समुदाय जास्त होतं, तो होता एकतर हिंदू वर्ग आणि दुसरा होता मुस्लिम वर्ग. तेव्हा कबीरांना असं जाणवलं की हिंदू मुस्लिम ऐक्य हे खूप महत्त्वाचं आहे. जर आपल्याला सगळ्या लोकांना एकत्र ठेवायचं असेल तर हिंदू आणि मुस्लिमांमध्ये भेद करून चालणार नाही. आणि त्यांनी काय सांगितलं की जातीभेद, पंथभेद, धर्मभेद त्यांनी मानले नाहीत आणि त्यांनी लोकांना सांगितलं की सर्व मानव हे काय आहेत, एक आहे. त्यानंतर बघा त्यांनी काय सांगितलंय की हिंदू आणि मुस्लिम अशा दोन्ही धर्मातील कट्टर लोकांना कडक शब्दात फटकारले. जे कट्टरवादी लोक असायचे, जे हिंदू धर्माचे पुरस्कर्ते असायचे, कोणी मुस्लिम धर्माचे पुरस्कर्ते असायचे, ते लोकांना अडवायचे, तर त्यांना त्यांनी कडक शब्दात त्यांची काय केलेली आहे, टीका केलेली आहे, त्यांना फटकारलेलं आहे. आता नेक्स्ट सांगितलेलं आहे की बंगालमध्ये चैतन्य महाप्रभू यांनी कृष्ण भक्तीचे महत्त्व सांगितलं. आपल्याला माहिती आहे कृष्ण भक्ती जे आता आपण इस्कॉन टेम्पल वगैरे बघत असतो तिथे कृष्णाची भक्ती केल्या जाते, किंवा नॉर्थ साईडला आपण जेव्हा जातो उत्तर भारताकडे वगैरे, तर तिकडे आपल्याला दिसून येते की कृष्ण भक्ती खूप जास्त प्रमाणात केली जाते. बंगालमध्ये सुद्धा खूप जास्त प्रमाणात कृष्णाला मानलं जातं. तर चैतन्य महाप्रभू होऊन गेले, त्यांनी कृष्ण भक्तीचे महत्त्व त्यांनी सांगितलं तिथे. त्यांच्या उपदेशांमुळे लोक जातीची आणि पंथांची बंधने ओलांडून भक्ती चळवळीत सहभागी झाले. बघा, वेगवेगळ्या जाती धर्माची लोक एकत्र यायला लागली कृष्ण भक्तीमुळे. चैतन्य महाप्रभूंच्या प्रभावाने शंकरदेव यांनी आसाममध्ये कृष्ण भक्तीचा प्रसार केला. गुजरातमध्ये संत नरसी मेहता हे प्रसिद्ध वैष्णव संत होऊन गेले. ते निस्सीम कृष्ण भक्त होते. त्यांनी समतेचा संदेश दिला. तर वेगवेगळे संत होऊन गेलेले आहेत, जसे आता सांगितले की वैष्णव संत नरसी मेहता हे वैष्णव संत होते, यांनी पण आसाममध्ये सुद्धा कृष्ण भक्तीचा प्रसार केला. गुजराती भाषेचे आद्य कवी कुणाला म्हटलेलं आहे तर नरसी मेहता यांना आद्य कवी असे म्हटलेलं आहे. आता बघा, संत मीराबाईंनी कृष्ण भक्तीचा महिमा सांगितला. प्रत्येकाला माहिती आहे मीरा जी होती ती कृष्ण भक्तीमध्ये इतकी वेडी होती की तिचं खूप सारे असे काव्यग्रंथ आपल्याला दिसून येतात. तर काय सांगितलेलं आहे की त्या मेवाडच्या राजघराण्यातील होत्या. मीराबाई ह्या राजघराण्यातील होत्या आणि राजघराण्यातील सुखांचा त्याग करून त्या कृष्ण भक्तीत तल्लीन झाल्या. राजस्थानी व गुजराती भाषांमध्ये त्यांनी भक्ती रचना केलेल्या आहेत. तर त्यांच्या भक्ती रचना जर आपल्याला वाचायच्या असेल तर त्या कुठल्या भाषांमध्ये दिसून येतात? राजस्थानी आणि गुजराती भाषांमध्ये.
त्यांची भक्तिगीते भक्ती, सहिष्णुता व मानवता यांचा संदेश देणारी आहेत. संत रोहिदास हे एक महान संत होते. त्यांनी समतेचा व मानवतेचा संदेश दिला. बघा, सांगितलेलं आहे की संत रोहिदास हे काय होते? एक महान संत होते आणि त्यांनी कशाचा संदेश दिला होता लोकांना? समतेचा, समानतेचा, मानवतेचा, की प्रत्येक माणूस हा एकच आहे, मानवाशी मानवाप्रमाणे वागलं पाहिजे. त्याचप्रमाणे समतेचा, समानतेचा संदेश दिला. संत सेना हे एक प्रभावी संत होऊन गेले. हिंदी हिंदी साहित्यातील महाकवी सूरदास यांनी सूरसागर हे काव्य लिहिले. बघा, सूरदासांचं नाव हे खूप मोठं आहे. त्यांनी खूप कुठलं काव्य लिहिलेलं आहे? सूरसागर हे काव्य लिहिले आणि त्यांनी कृष्ण भक्तीला चालना दिलेली आहे, कृष्ण भक्तीला प्रोत्साहन दिलेलं आहे. कृष्ण भक्ती हा त्यांच्या काव्याचा विषय आहे. मुस्लिम संत, आतापर्यंत आपण बघतोय की हिंदू संत तर होऊनच गेलेत, पण हिंदू संतांबरोबर मुस्लिम संत पण होते. मुस्लिम संत रसखान यांनी लिहिलेली कृष्ण भक्तीची गीते रसाळ आहेत. आता हे मुस्लिम संत असून सुद्धा त्यांनी कृष्ण भक्तीला प्रोत्साहन दिलेलं आहे, कृष्ण भक्तीला वाव दिलेला आहे आणि त्यांनी सुद्धा कृष्ण भक्तीची गीते लिहिलेली आहेत. संत तुलसीदासांच्या रामचरित मानस या ग्रंथात रामभक्तीचा सुंदर आविष्कार आढळलेला दिसतो. तर संत तुलसीदास हे पण खूप मोठं नाव आहे आणि रामचरित मानस हे त्यांचं ग्रंथ आहे. त्या ग्रंथामध्ये त्यांनी रामभक्तीच्या बद्दल लिहिलेलं आहे. आता आपण बघतोय की कर्नाटकात महात्मा बसवेश्वरांनी लिंगायत विचारधारेचा प्रसार केला. त्यांनी जातीभेदाला विरोध केला, श्रम श्रमप्रतिष्ठेचे महत्त्व सांगितले. आता आपल्याला समजायला पाहिजे की कर्नाटकामध्ये काय झालेलं आहे, महात्मा बसवेश्वर यांनी लिंगायत विचारधारा ही सुरू केली आणि या विचारधारेला या विचारधारेचे महत्त्व काय आहे तर श्रमप्रतिष्ठा. त्यांचे काय कवे कैलास हे प्रसिद्ध वचन आहे. त्यांचा अर्थ श्रम हाच कैलास होय. त्यांनी लोकांना सांगितलं की तुम्ही श्रम करा आणि जेव्हा तुम्ही श्रम करता तर तुम्हाला कैलासाची प्राप्ती होते, असं त्यांचं सांगणं होतं, हे इथे सांगितलेलं आहे. असं आहे. आपल्या चळवळीमध्ये स्त्रियांनाही सहभागी करून घेतले. त्यांनी फक्त त्यांच्या चळवळीमध्ये पुरुषांना सहभागी न करून देता त्यावेळेस त्यांनी स्त्रियांना सुद्धा यामध्ये सहभागी होण्याची अनुमती दिली. नंतर सांगितलेलं आहे की अनुभव मंटप या सभागृहामध्ये होणाऱ्या धर्मचर्चेत सर्व जातींचे स्त्री पुरुष सहभागी होऊ लागले. त्यांनी आपली शिकवण कन्नड या लोकभाषेमध्ये वचन साहित्याच्या माध्यमातून दिली. ते कारण कर्नाटकमध्ये या लिंगायत समाजाचा किंवा लिंगायत विचारधारेचा प्रसार झाला होता आणि तिथे जी भाषा चालते ती कन्नड भाषा चालते. तर त्यांनी त्यांची जेवढी पण शिकवण होती ती कन्नड भाषेमध्ये लोकांपर्यंत पोहोचवली. त्यांच्या कार्यांचा समाजावर मोठा परिणाम झाला. महात्मा बसवेश्वरांच्या अनुयायांनी मराठी भाषेतही रचना केल्या.
बघा, कर्नाटक आणि महाराष्ट्र हे बॉर्डर आहे, म्हणजे राज्य हे दोन्ही प्रांत एकमेकांना लागून आहेत. त्यामुळे जे कर्नाटकामध्ये कन्नड भाषेमध्ये जे विचार सांगितले होते महात्मा बसवेश्वर यांनी, त्यांचे विचार मराठीमध्ये भाषांतर करून ते मराठी भाषेत सुद्धा लोकांपर्यंत पोहोचवण्यात आले. यापैकी मन्मथ स्वामी यांनी लिहिलेला परमरहस्य हा ग्रंथ प्रसिद्ध आहे. कर्नाटकमध्ये पंप, पुरंदरदास इत्यादी थोर संत होऊन गेले. त्यांनी कन्नड भाषेत अनेक भक्ती कवने रचली. नंतर दिलेले महानुभाव पंथ. बघा, आता भक्ती समुदाय झाल्यानंतर दुसरा आहे महानुभाव पंथ. तेराव्या शतकात चक्रधर स्वामींनी महाराष्ट्रात महानुभाव पंथ प्रवर्तित केला. हा कृष्ण भक्तीचा उपदेश करणारा पंथ आहे. श्री गोविंद प्रभू हे चक्रधर स्वामींचे गुरु होते. चक्रधरांच्या शिष्यांमध्ये सर्व जाती जमातीतील स्त्री पुरुषांचा समावेश होता. आपल्याला असं दिसून येते की महानुभाव पंथाची सुरुवात जी आहे ती महाराष्ट्रात झाली आणि त्याचे जे हे होते ते कोण होते? चक्रधर स्वामी. त्यांनी त्यांनीही काय केलेले, महानुभाव पंथाची स्थापना केलेली होती. तर याच्यामध्ये सुद्धा लोकांना कृष्ण भक्तीचा उपदेश करणारेच पंथ आपल्याला बघायला मिळतात. त्यांच्यामध्ये सांगितले की जाती जमातीमधील प्रत्येक स्त्री पुरुषांचा समावेश या पंथामध्ये होता. ते समतेचे पुरस्कर्ते होते. त्यांनी महाराष्ट्रभर, हे होते चक्रधर स्वामी ज्यांनी महानुभाव पंथाची स्थापना केली. भ्रमंती करत मराठीतून उपदेश केला. त्यांनी लोकांना मराठीतून उपदेश केला जेणेकरून लोकांना ते लवकरात लवकर समजेल. संस्कृतऐवजी मराठी भाषेला प्राधान्य दिला, त्यामुळे मराठी भाषेचा विकास झाला. मराठी भाषेमध्ये विपुल ग्रंथनिर्मिती झाली. त्यांनी मराठी भाषेमध्ये लोकांना शिकवण दिली आणि मराठी भाषेतच मग ग्रंथ लिहायला सुरुवात झाली. या पंथाचा प्रसार महाराष्ट्रात प्रामुख्याने विदर्भ आणि मराठवाडा या भागात झाला आहे. तर महाराष्ट्राच्या कुठल्या भागामध्ये महानुभाव पंथ आपल्याला दिसून येतात, तर आपण सांगू शकतो की विदर्भ आणि मराठवाडा. विदर्भातील रिद्धिपूर हे या पंथाचे महत्त्वाचे स्थान होय. तसेच हा पंथ पंजाब, अफगाणिस्तान अशा दूरवरच्या प्रदेशापर्यंत पोहोचला होता. नेक्स्ट बघा, गुरु नानक दिलेले. गुरु नानकांचं नाव सर्वांनी ऐकलेले, कारण ते शीख धर्माचे काय होते, संस्थापक होते आणि पहिले गुरु होते. धार्मिक समन्वयांचा एक मोठा प्रयत्न म्हणून त्यांच्या कार्याचा उल्लेख करावा. धार्मिक समन्वय म्हणजे हिंदू मुस्लिम या दोन्ही धर्मांचा समन्वय साधणारे असं जर कुणाला ओळखलं जातं तर ते गुरु नानकांना. त्यांनी खूप मोठा प्रयत्न इथं केलेला आहे आणि त्यांच्या कार्याचा उल्लेख आपल्याला करावा लागतो.
त्यांनी काय केलं, हिंदू आणि मुस्लिम या दोन्ही धर्माच्या विविध तीर्थक्षेत्रांना भेटी दिली. जे हिंदू मुस्लिमांचे तीर्थस्थळ असतात तर दोन्ही तीर्थस्थळांना त्यांनी भेट दिली. जे ते मक्केलाही गेले. मक्का आणि मदिना हे जे आहे ते मुस्लिम धर्माचे खूप पवित्र असे धर्मस्थळ आहे, तर ते तिथे सुद्धा गेले. ते त्या धर्मस्थळाला सुद्धा त्यांनी भेट दिलं तीर्थक्षेत्राला. भक्तिभावना सगळीकडे सारखीच आहे ही गोष्ट त्यांच्या लक्षात आली. त्यांना समजून आलं की प्रत्येक व्यक्ती, तो हिंदू असू दे किंवा मुस्लिम असू दे, कुठल्याही धर्माचा असू दे, त्याची जी भक्ती आहे ईश्वराप्रती ती एकच आहे. सर्वांशी सारखेपणाने वागावे अशी त्यांची शिकवण होती. हिंदू आणि मुस्लिम यांचे ऐक्य साधावे यासाठी त्यांनी उपदेश केला. शुद्ध आचरणावर भर दिला. गुरु नानकांच्या उपदेशाने अनेक लोक प्रभावित झाले व त्यांच्या शिष्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत गेली. बघा, त्यांनी काय सांगितलेलं की ते ते जेव्हा उपदेश करायचे तर त्यांना कितीतरी लोक काय व्हायचे, कनेक्ट व्हायचे आणि हळूहळू त्यांची जी शिष्यांची संख्या होती ते दिवसेंदिवस वाढत गेली. गुरु नानकांच्या अनुयायांना काय म्हटलं जायचे, शिष्य. शिष्य म्हणजे काय, तर शीख. जे गुरु नानकांचे शिष्य होते त्यांना शीख असे म्हटल्या जायचे. गुरुग्रंथ साहिब हा शिखांचा पवित्र ग्रंथ आहे. या ग्रंथामध्ये स्वतः गुरु नानक, संत नामदेव, संत कबीर इत्यादी संतांच्या रचनांचा समावेश आहे. जसं आपल्या हिंदू धर्मामध्ये भगवद्गीता, हिंदू धर्माची भगवद्गीता हे पवित्र धर्मग्रंथ आहे, त्याचप्रमाणे शीख लोकांचा गुरुग्रंथ साहिब हा पवित्र असा धर्मग्रंथ आहे. तर त्यामध्ये संत नामदेव आणि संत कबीर इत्यादी संतांच्या रचनांचा समावेश आहे. गुरु नानकानंतर शिखांचे नऊ गुरु झाले. सर्वात पहिले गुरु गुरु नानक होते, त्यानंतर नऊ गुरु झालेत आणि जे दहावे गुरु होते ते होते गुरु गोविंद सिंग. पण त्यांच्यानंतर सर्व शीख गुरु गोविंद सिंगांच्या आज्ञेप्रमाणे गुरु ग्रंथ साहिब या धर्मग्रंथालाच गुरु मानू लागले. म्हणजे दहा गुरु होऊन गेले. त्या गुरु दहाव्या गुरूनंतर गुरु गोविंद सिंगानंतर त्यांनी जी आज्ञा दिली होती की गुरु ग्रंथ साहिब हा त्यांचा पवित्र जो धर्मग्रंथ आहे त्यालाच ते शीख लोक गुरु मानून त्याची पूजा करायला लागले. नेक्स्ट आणि लास्ट आहे बघा सुफी पंथ. सुफी हा इस्लाममधील एक पंथ होय. परमेश्वर प्रेममय आहे, प्रेम व भक्ती या मार्गानेच परमेश्वरापर्यंत पोहोचता येते अशी सुफी साधूंची श्रद्धा होती. बघा, सुफी हा इस्लाममधील काय आहे, एक पंथ आहे, ठीक आहे. आणि परमेश्वर कसा आहे, प्रेममय आहे. प्रेम व भक्ती या यांनी काय शिकवण दिली की प्रेम आणि भक्ती, जेव्हा आपण ईश्वरावर प्रेम करतो, मानवांवर प्रेम करतो आणि भक्ती करतो ईश्वराची, तेव्हाच आपण परमेश्वरापर्यंत पोहोचू शकतो, हे यांनी सांगितलेलं आहे. अशी सुफी साधूंची श्रद्धा होती. सर्व प्राणीमात्रांवर प्रेम करावे, परमेश्वरांचे चिंतन करावे, साधेपणाने राहावे अशी त्यांची शिकवण होती. त्यातले काही संत होऊन गेलेले आहेत ते बघा, ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती, शेख निजामुद्दीन अवलिया हे थोर सुफी संत होत.
सुफी संतांच्या उपदेशामुळे हिंदू मुसलमान समाजात ऐक्य निर्माण झाले. सुफी संत होते त्यांचे ते जेव्हा उपदेश करायचे त्यामुळे समाजामध्ये जे हिंदू मुस्लिम लोक होते त्यामध्ये एकता निर्माण होण्यामध्ये मदत झाली. भारतीय संगीतात सुफी संगीत परंपरेने मोलाची भर घातलेली आहे. तर फक्त सुफी संतच नाही तर त्यांचं जे संगीत आहे त्या संगीतामुळे भारतीय संगीतामध्ये सुद्धा भर पडलेली आहे. संतांनी सांगितलेला भक्तिमार्ग सर्वसामान्यांना आचरण्यास सोपा आचरण्यास सोपा होता. सर्व स्त्री पुरुषांना भक्ती चळवळीमध्ये प्रवेश होता. संतांनी आपले विचार लोकभाषेतून मांडले. बघा काय सांगितलेलं आहे की संतांनी सांगितलेला जे भक्तिमार्ग आहे ते सर्वसामान्यांना आचरण्यास काय होतं, सर्वसामान्य म्हणजे कॉमन जे लोक होते आपल्यासारखे सामान्य लोक, त्यांच्यासाठी हे सोपं होतं आणि सर्व स्त्री पुरुष परमेश्वराची भक्ती सोप्या प्रकारे करू शकत होते, म्हणून सर्व लोक या लोकांशी जोडले गेलेत. संतांनी आपले विचार लोकभाषेतून मांडले. लोकभाषा म्हणजे जी लोकांना समजेल अशी भाषा, लोकांची भाषा त्या लोकांपर्यंत त्यांनी पोहोचवली, त्या भाषेतून ते विचार पोहोचवले. सर्वसामान्य लोकांना ते अधिक जवळचे वाटलेत आणि भारतीय संस्कृतीची जी जडणघडण झाली आहे तिच्यामध्ये भक्तिमार्गाचा फार मोठा वाटा आहे. भारतीय संस्कृती जी पुढे आलेली आहे त्याच्यामध्ये या संतांचा, त्यांच्या विचारांचा फार मोठा वाटा आहे असं सांगितलेलं आहे. तर स्टुडंट्स, हा होता आपला धार्मिक समन्वय हा चॅप्टर. जर तुम्हाला हा चॅप्टर समजलं असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. Thank you for watching.